C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Kavathemahankal तालुक्यात घरासमोर गांजाचं झाड आढळल्यानं खळबळ उडाली. दरम्यान पोलिसांची चाहूल लागताच आरोपीनं पोबारा केला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्याचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्यांविरुद्ध विशेष मोहीम राबवण्याचा आदेश दिला आहे. यामुळे अनेकांचे धाबे दणाणले. याच पार्श्वभूमीवर अवैध धंद्यांविरोधात कवठेमहांकाळ पोलिसांनी दमदार कारवाई केली. घाटनांद्रे तालुका कवठेमहांकाळ इथं अजित संजय रास्ते यांना स्वतःच्या घरासमोर गांजाचं झाड लावलंय. ही बातमी पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली. यावेळी पोलीस अजित रास्तेच्या घराकडे जात असता पोलीस आल्याची चाहूल लागताच त्यांना तिथून पळ काढलाय. दरम्यान त्यांना दोन ठिकाणी गांजाची तीन किलो नऊशे ऐंशी ग्रॅम वजनाची झाडं मिळून आली. त्याच्यावर दोन हजार तेवीस गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारांवर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस ब आणि बावीस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज, उपविभागीय अतिरिक्त कार्यभार जत उपविभाग प्रणिल गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार, पोलीस अंमलदार विनोद चव्हाण, चंद्रसिंग साबळे, सचिन ओमासे यांनी ही कारवाई केली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार करीत आहेत. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.